नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झटपट असं कुकरमध्ये तयार होणारा गाजरचा हलवा. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. गॅस चालू करून त्यावर मी कुकर ठेवला आहे. कुकर चांगला गरम झाला की त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे मी तूप घालणार आहे. तूप आपलं चांगलं व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं. त्यामध्ये मी घालणार आहे आता हा अर्धा किलो गाजर घेतला आहे मी किसून. तो आता गाजर मी या तुपामध्ये घालणार आहे आणि एक मिनिटभर आपण व्यवस्थित असं गाजर तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे थोडासा कलर बघा चेंज झाला आहे. त्याच्यानंतर एक मीडियम आकाराची एक वाटीभर मी साखर घेतली आहे, तीसुद्धा मी आता ह्याच कुकरमध्ये घालणार आहे. आणि छान अशी साखर गाजरमध्ये आपण मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर दोन चमचे फक्त मी पाणी घालणार आहे, जेणेकरून कुकरमध्ये शिट्टी करताना गाजर थोडीशी खाली लागू नये म्हणून. आता कुकरला बंद करून मी चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे कुकर आता आपला थंड झालेला आहे. आता तो उघडूया. हे बघा छान अशी गाजर आपली मस्त अशी शिजली गेली आहे, मस्त मऊ झाली आहे. हे बघा व्यवस्थित अशी शिजली गेली आपली गाजर. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे पाव चमचा वेलची पूड. गॅस मी पुन्हा चालू केला आहे. आवडीनुसार काजू आणि बदामाचे तुकडे घालायचे आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये घालणार आहे एक वाटी भरून दूध घालणार आहे. दूधसुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे जिन्नस सगळं एकत्र मिक्स करून पाच मिनिटभर मी मोठ्या गॅसवर ठेवले, जेणेकरून जे काही शिल्लक पाणी होतं ते आटून गेलं पाहिजे. हे बघा गाजर बघा व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. हलवा आपला तयार झालेला आहे. हा अतिशय झटपट असा तयार होणारा हलवा आहे आणि खाण्यासाठी सुद्धा खूप भारी लागतो. तुम्ही नक्की अशा प्रकारे गाजरचा हलवा कुकरमध्ये बनवून बघा. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. Thank you.